नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
पारूने वाजवली चक्क आता अनुष्काच्या कानाखाली. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर पारूने जेप्रमाणे अनुष्का विरुद्ध सगळे काही पुरावे गोळा केलेले असतात त्या सगळ्याचा आज तिला मात्र यशाची थाप तिच्या पाठीशी भेटणार असते. कारण की पारूकडे चक्क ह्या दिशाची आणि अनुष्काची या सगळ्या काही खबरा असतात आणि त्यांच्या विरुद्ध सगळे काही पुरावे देखील तिला भेटलेले असतात. म्हणजेच ज्यावेळेस दिशा जेलमध्ये होते त्यावेळेस मात्र तिला भेटण्यासाठी अनुष्का गेलेली असते, त्या सगळे काही फोटो मात्र आता पारूला भेटलेले असतात. त्याच्यामुळे आता पारूकडे खूप मोठा असा भक्कम पुरावा देखील भेटलेला असतो. त्याच्यामुळे पारू ठरवते की काही जरी झालं तरी या दोघींना सोडायचं नाही. त्यासाठी पारू मात्र आदित्यला कॉल करून सांगते की यामुळे आपली मैत्री देखील तुटू शकते, पण मी जे काही तुम्हाला सांगणार आहे ते सगळं काही खरं खरंच आहे, मी तुम्हाला भेटून सगळं काही सांगते. तर इकडे आता सगळ्यांना असं वाटत असतं की आदित्य आणि अनुष्काचं लग्न लवकरात लवकर झालंच पाहिजे. त्यासाठी मात्र सगळेजण म्हणतात की लवकरात लवकर तयारी करा. परंतु अहिल्यादेवी किर्लोस्करच्या डोक्यामध्ये अजून तोच विचार असतो की ह्या दिशाला कायमचं मिटवल्याशिवाय आदित्यचं लग्न करायचं नाही. कारण की ह्या दिशाने ज्याप्रमाणे माझ्या घरामध्ये येऊन माझी बेइज्जती केलेली आहे ना, जोपर्यंत मी ह्याला रस्त्यावरती आणत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. हा सगळा काही प्लॅनिंग मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करच्या डोक्यामध्ये असतो. तर इकडे आदित्यला वाटत असतं की काही जरी झालं तरी पारूला मला काय सांगायचं हे कळल्याबिगर मी आता काही देखील करणार नाही. तर इकडे आता पारूने सगळे काही पुरावे गोळा तर केलेले असतात, परंतु आता पारू आदित्यला सांगते की ही अनुष्का जी आहे ना ती दिशाचीच बहीण आहे. ज्यावेळेस मात्र हे सगळं काही कळतं त्यावेळेस मात्र आदित्यच्या पायाखालची जमीनच सरकते. कारण की आदित्यला कळतं की एवढा मोठा धोका आपल्यासोबत कसं काय होत आहे आणि ही अनुष्का या ठिकाणी आलेली कशासाठी आहे हे देखील मात्र पारू ज्यावेळेस आदित्यला सांगते त्यावेळेस मात्र आदित्यच्या पायाखालची जमीन सरकते. परंतु त्याच्या अगोदर मात्र ही अनुष्का पारूला धमकी देते, म्हणते की जोपर्यंत हे सगळं या घरच्यांना कळेल ना त्याच्या अगोदर मी तुला सोडणार नाही, तुझ्या भावाचे मी चितडे चितडे करून टाकेल. पण पारू देखील खूप खमकी असते. पारू म्हणते की तुला जे करायचं आहे ते कर कर परंतु मी तुला सोडणार नाही आणि जोपर्यंत तुझा चेहरा सगळ्यांसमोर खरा येत नाही तोपर्यंत मी अजिबात देखील शांत बसणार नाही आणि आदित्य सरांच्याच काय ह्या घराकडे वाईट नजरेने बघायची देखील तुझी हिंमत होणार नाही. त्यावेळेस मात्र अनुष्का ठरवते की आता लवकरात लवकर काहीतरी आपल्याला केलं पाहिजे. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल की ह्या अनुष्काचा खरा चेहरा पारू सगळ्यांसमोर घेऊन येते, परंतु त्यावेळेस मात्र सगळ्यांसमोर ही अनुष्का पारूला खोटं ठरवण्याचा प्रयत्न करत असते आणि नको तसले घाणेरडे आरोप मात्र आपल्या पारूवरती लावत असते. त्यावेळेस मात्र पारू मागचा पुढचा विचार न करता सगळ्यांसमोर या अनुष्काच्या कानाखाली मारणार आहे. तर नेमकं पुढे काय घडेल हे खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.